गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुकास्थळी असलेल्या अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के हे 12 जूनपर्यंत रजेवर होते. अशातच पोलीस स्टेशनचे कामकाज प्रभारी पोलीस निरीक्षक योगिता चाफले या पाहत असून माजी सैनिक तथा अर्जुनी मोरगाव उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील निमदानदार घनश्याम समरीत हे 9 जून रोजी यांनी तक्रार दिली असता त्यांना 11 जून रोजी पोलीस स्टेशनला बोलावून प्रभारी पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांनी कोण समरीत आणि तुझी नोकरी घालवू का अशा प्रकारची अरेरावीची भाषा वापरत दमदाटी केल्याचा आरोप माजी सैनिक तथा निमतानदार घनश्याम समरीत यांनी केलाय. या प्रकारामुळे प्रशासनात व नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटलाय. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार संबंधित माजी सैनिक तथा उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाचे निमतानदार घनश्याम समरीत हे आपल्या अधिकृत वैयक्तिक कामकाजाच्या अनुषंगानं तक्रार देण्यास पोलीस स्टेशनमध्ये गेले असता प्रभारी पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांनी तक्रार दाखल न करता त्यांच्याशी उद्धटपणे बोलत दमदाटी केली. सार्वजनिक आणि देशसेवेत 18 वर्ष योगदान दिलेल्या माजी सैनिकासोबत आणि शासकीय कर्तव्य बजावणाऱ्या एका शासकीय अधिकाऱ्याशी असं वर्तन करणं कितपत योग्य आहे, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. झालेल्या प्रकारानंतर संबंधित शासकीय अधिकाऱ्यानं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असून या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि योग्य ती कारवाई करण्यात यावी. या घटनेमुळे प्रभारी पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकारच्या गांभीर्यानं दखल घेऊन प्रभारी पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांना निलंबित करण्याची मागणी माजी सैनिक तथा भूमी अभिलेख कार्यालयाचे निमतानदार घनश्याम समरीत यांनी केली.
मी घनश्याम नामदेव समरीत, 17.5 वर्ष इंडियन आर्मीमध्ये नोकरी करून हल्ली 2/2/2009पासून भूमी अभिलेख कार्यालय अर्जुनी मोरगाव इथे सुपरवायझर या पदावर कार्यरत आहे. दिनांक 9/6/2025 रोजी नामे विक्रांत समरीत हा दुपारी 1:30च्या दरम्यान माझ्या कार्यालयात माझ्या केबिनमध्ये येऊन मला उद्धटपणे बोलून मला ढकलाढुकल केली व माझा मोबाईल घेऊन पळून जात होता. त्याला मी पकडण्याचा प्रयत्न केला. ऑफिसच्या बाहेर रोडवर निघाल्यानंतर मी त्याला पकडलो आणि 5 मिनटं तो हलत नव्हता, कारण आज तो 25व्या वर्ष सुरू आहे त्याला. तर त्याला मी तसंच ओढत तहसीलदार साहेबांकडे घेऊन गेलो. तहसीलदार साहेब म्हणाले की मोबाईल ही त्याची वैयक्तिक मालमत्ता आहे, त्यांना वापस दे, त्यांच्या ऑफिसच्या कामाचा आहे. परंतु तो न मानता तिथून वो देख लेंगे हम क्या करना है तो नहीं दूंगा करके पळून गेला. तसंच तहसीलदार साहेबांनी पोलीस स्टेशनला फोन केला.
पोलीस आले तेवढ्यात 15 मिनिटात तो गायब झाला. त्याच्यानंतर 15 ते 20 मिनिटातच मी बघितलो असता ATMमध्ये माझे 50-50 हजार असे 1 लाख रुपये 2 वेळा तिथून ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करून तो लंपास झाला व सायंकाळी 8:30-9च्या दरम्यान माझा मोबाईल त्यानं घरी टाकून गेला. मी सायंकाळी पोलीस स्टेशन अर्जुनी मोरगाव इथं गेलो असता तिथल्या प्रभारी पोलीस निरीक्षक योगिता चापले यांनी मला अर्ज देण्यास सांगितला आणि उद्या यांच्या कुटुंबियांना बोलवा असे बोलल्या. परंतु दुसऱ्या दिवशी काहीही खबर न लागल्यामुळे मी सायंकाळी परत पोलीस स्टेशनला गेलो तेव्हा त्यांनी मला दमदाटी केली व तुमची तक्रार द्या असे सांगितले. दिनांक 11 रोजी किरण समरीत आणि विक्रांत समरीत हे पोलीस स्टेशनला पोहोचले व त्यांनी माझ्या मागे काय बयान दिले, काय सांगितले मला काही माहिती नाही, परंतु मला ऑफिसला फोन आला. मी 10:30 ते 11च्या दरम्यान पोलीस स्टेशनला जाऊन मी माझा बयान देण्यासाठी मला बोलावले तेव्हा योगिता चापले यांनी मला एक उद्धट भाषेत बोलले आणि साल्या तू नोकरीवाला आहेस, तुझी नोकरी घालवू का, असे मला अपमानित करून एक मला एक माझी मी देशसेवक आणि सध्या जनतेचा सेवक, शासकीय सेवक असे असूनसुद्धा आज 55 वर्ष वय सुरू आहे माझं, त्या मला ह्या अशा उद्धट भाषेत बोलल्या. अशा पोलीस निरीक्षकांना ताबडतोब निलंबित करून मला न्याय मिळावा ही माझी अपेक्षा आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.